नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी आपल्याला विनंती करतो की आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, यामध्ये राजस्थानमध्ये एक कोटी सामाजिक सुरक्षा पेन्शनधारकांना या महिन्यात वाढीव पेन्शन मिळेल. राज्यातील पेन्शनधारकांना पंधरा टक्के वाढीव पेन्शन देण्यात येणार आहे. तर दुसरीकडे होमगार्ड जवान आणि लांगरी यांच्या मानधनातही वाढ करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. राजस्थानमध्ये पेन्शनधारकांची पेन्शन वाढली. आता वृद्ध, शेतकरी, विधवा महिला, दिव्यांग यांना वाढीव पेन्शन मिळणार आहे. आतापर्यंत पेन्शनधारकांना दरमहा एक हजार रुपये पेन्शन दिली जात होती. मात्र पेन्शनमध्ये वाढ झाल्यामुळे राजस्थान सरकारवर वर्षाला सुमारे एक हजार पाचशे कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडणार आहे. नुकतेच मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी एक मोठा पुढाकार घेत राज्य कर्मचाऱ्यांसोबत अर्थसंकल्पीय बैठक घेतली. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा आगामी अर्थसंकल्प तयार करण्यासंदर्भात मुख्यमंत्री कार्यालयात झालेल्या बैठकीत राज्य सरकारने कर्मचारी महासंघ आणि संघटनांच्या प्रतिनिधींच्या सूचना घेतल्या होत्या. सूत्रांवर विश्वास ठेवला तर या बैठकीतच राजस्थानमधील पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. परंतु आचारसंहिता लागू झाल्यामुळे सरकारला या निर्णयाची अंमलबजावणी करता आली नाही. सध्या पेन्शनमध्ये वाढ झाल्याने पेन्शनधारक सरकारचे आभार मानत आहेत. सरकारच्या या निर्णयाचे त्यांनी स्वागतही केले. राजस्थानमध्ये होमगार्डच्या मानधनात वाढ, दुसरीकडे होमगार्ड जवान आणि लांगरी यांच्या मानधनातही वाढ करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. होमगार्ड आणि लांगरी यांच्या मानधनात दहा टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. राज्यातील पंचवीस हजाराहून अधिक होमगार्ड जवानांना याचा लाभ होणार आहे. होमगार्ड कॉन्स्टेबल आणि ड्रायव्हरला आता रोज आठशे सत्याहत्तर रुपये मिळणार आहेत. चतुर्थ श्रेणी होमगार्डमध्ये काम करणाऱ्यांना सातशे चौऱ्याहत्तर रुपये मानधन मिळेल. लंगरीला आता दरमहा दहा हजार पाचशे अकरा रुपये मिळणार आहेत. गृह विभागाने मानधनात वाढ करण्याचे आदेश जारी केले आहेत. मानधनात वाढ मे महिन्यापासून मिळणार आहे. महाराष्ट्रातील पेन्शनधारकांचे मत आहे की आमची ही पेन्शन वाढली पाहिजे. सरकार जी पेन्शन देते त्यामध्ये औषध गोळ्यांचाही खर्च निघत नाही. एवढ्या पेन्शनमध्ये आम्ही कसे जगणार? आमचाही विचार सरकारने केला पाहिजे. लवकरात लवकर पेन्शनधारकांची पेन्शन वाढवण्यात यावी अशी आमची सरकारला विनंती आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.